Hello friend, welcome to back my YouTube channel. तर मित्रांनो, आज तुम्ही म्हणत असाल की आज शिवानी आज कुठं फिरायली, तर मित्रांनो मी एकली नाहीये, तर माझ्यासोबत आहे मामा. तर आता चला मामाला पण दाखवते मी तुम्हाला. तर बघा मामा आहे माझ्यासोबत आणि मी आलेले आहे मुंबईला. तर मित्रांनो मुंबईला आमचे पाहुणे राहतात, तर मी आता मी आलेले आहे पाहुण्यांच्या इथं. तर मामा आला होता, तर आता मी पण मामासोबत आलेले आहे. तर आता आम्ही जात आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला आता जाऊया आपण व्हिडिओ बनवायला. तर हे बघू शकता मामा आहे माझ्यासोबत आणि हे लोकेशन सुद्धा बघा किती मस्त आहे आणि खूप भारी वाटेल.
ए बाबा, हे लोक
चला आता जाऊया आपण व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि आजचा हा ब्लॉग कसा होतो नक्की तुम्ही सगळेजण बघा.
मागचा कॅमेरा घ्यायचा असा शिवानी.
मित्रांनो बघू शकता किती सारी म्हणजे किती सारी ट्रॉफिक आहे, म्हणजे आता भरपूर गाड्या चालल्या.
मागचा कॅमेरा नाही घे ना.
मी गाड्या दाखवल्या तुम्ही दिसायले मला.
मागचा कॅमेरा घे ना मग.
अच्छा, आता इथं किती सारी ट्रॉफिक आहे आणि आता आम्ही करत आहे रोड क्रॉस.
ते बघ
तर हे बघा मित्रांनो, इथे जास्तीत जास्त रिक्षा दिसत आहे.
तर नको दाखवू.
मित्रांनो बघू शकता इथे सगळीकडे ट्रॉफिक साऱ्या गाड्या आहे आणि खूप जास्त ट्रॉफिक आहे.
चला हे करायचं आहे, चला.
तर चला आता आम्ही करत आहे रोड क्रॉस. हे बघा आता आम्ही केलेला आहे रोड क्रॉस.
चालू केला का कॅमेरा?
हा मामा चालू आहे ना?
तुझे कोई नहीं पहचानता, टेंशन मत ले, वो हमारी इधर की लोग भी.
मामा चालू आहे ना?
हाँ हाँ.
हा तर मित्रांनो म्हणजे मला ध्यानातच म्हणजे मला वाटलं की कॅमेरा बंद आहे म्हणून. तर चला आता जाऊया आपण आता व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आम्ही जात आहे मंदिरामध्ये व्हिडिओ बनव बनवण्यासाठी. तर चला आता जाऊया आपण व्हिडिओ बनवण्यासाठी. तर हे बघा किती मोठं मोठं बिल्डिंग आहे, हे बघू शकता माग तुम्ही. आणि आता मनोज जरांगे पाटील यांची सभा होती, तर कोण कोण आलं होतं मला नक्की कमेंट मध्ये सांगा मुंबईला. तर मित्रांनो आता चालले आहे आमचं म्हणजे व्हिडिओ कसा बनवायचा, कसा कॅमेरा धरायचा हे मला आता मामा सांगत आहे, मग सांगत आहे. तर हे बघू शकता मामा इथं चालला. तर हे बघू शकता मित्रांनो इथं ना मेट्रोचं काम चालू आहे. हे बघू शकता
स्टेशन बन रहा है रेलवे का.
स्टेशन बन रहा है. हाँ देखो यहाँ पे स्टेशन बन रहा है.
इथं रोज चालायला लागतं कमी बरं का, आपल्याला कमी
आणि हे बघू शकता इथं ना असं एकदम कडीला चालायला लागतं. एखादी गाडी आली की लगेच उडूनच गेलं, डायरेक्ट मी जालन्याला जाऊन पोहोचन. मला एखाद्या गाडीनं उडवलं ना मामा, मी मी ना मुंबईची डायरेक्ट जालन्याला जाईल, जालन्याला पोहोचन. तर मित्रांनो बघू शकता किती मोठं मोठ्याला बिल्डिंग आहे. मित्रांनो ही आहे माझी फ्रेंड शिल्पी, तिचं नाव आहे शिल्पी. शिल्पी शिल्पी मुझे आहे शिल्पी, शिल्पी का आता समझ में नहीं आएगा, शिल्पी अच्छा है.
आता ह्या लोकांच्या मला
कुठे लोक तुम्हाला दिसत आहे ना, आम्ही आता इकडे चाललेलो आहे. आणि हे बघा व्हिडिओ बनवण्यासाठी आले तर माझ्या हातामध्ये आहे का हे इयरिंग, तर हे आलेलं आहे मी कानामध्ये घालायला व्हिडिओ बनवण्यासाठी.
सगळी धूळ उडाली. तर मित्रांनो, बघू शकता माझ्या मागे किती मोठमोठ्या बिल्डिंग आहे. बापरे, खूप मोठ्या मोठ्या आहे. तर हे बघू शकता. तर आम्ही इकडनं रोड क्रॉस केलेला आहे, तर आता इकडं आलो. तर चला मित्रांनो, आम्हाला तिथे जायचं होतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आता ती जागा, ते ठिकाण आलेलं आहे. तर चला, आता जाऊया आपण आता त्या ठिकाणावर. आणि तिथं ना महा ऐ शिल- शिल्पी, वहाँ पे महादेव का, महादेव का मंदिर है ना?
हाँ.
तो ये देखो, अभी आ गए हैं हम यहाँ. चलो, अभी हम पहुंच गए हैं हमारी मंजिल पे.
मंजिल.
हे बघा, इथं जायचं होतं आम्हाला. तर चला. आणि हे ना मेट्रोचं काम चालू आहे.
यहाँ पे कितने सालों
तर हे बघू शकता की कसे कसे खंबे इथं उभा केलेले आहे. जेव्हा इथं मेट्रो होईल ना, तेव्हा मी परत येईन. आपण मेट्रो मध्ये जाऊ मग सगळेजण. म्हणजे मी मी गेल्यावर तुम्ही सगळे येसाल, म्हणजे तुम्हाला पण असं फील होईल की मी पण आलो म्हणून. तर बघा, इथं आलो आम्ही. किती मस्त आहे आणि आतून सुद्धा खूप भारी असन. तर मित्रांनो, आता आम्ही आलो होतो इथं गार्डन मध्ये, पण आता हे गार्डनचा गेट बंद आहे आणि त्याला लॉक लागलेला आहे. तर आता नाही जाणं होणार आमचं गार्डन मध्ये.
लोकेशन खूप भारी आहे.
गार्डनचं लोकेशन बघू शकता, खूप छान आहे. हे बघू शकता.
बोल ना.
आता आम्ही आतमध्ये नाही गेलो आणि सगळा मूड ऑफ झाला. आम्ही आलो मस्त व्हिडिओ बनवण्यासाठी, पण आता काय करावं?
वो भी धूप में.
आणि एवढं उन्हात आलो आम्ही.
बिना
बोलणार
हा.
क्या मैं बोलूं?
चला.
क्या मैं बोलूं?
बहुत बेकार वाली फीलिंग आ रही है. आए हम लोग इतने मेहनत से.
आराम करायला
आए थे. अरे यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे आराम कर रहे हैं लोग.
वॉचमैन अंकल ने घुसने ही नहीं दिया.
देखो कितने अच्छे ठंड,
मामा हिराना जाने में जाते.
आणि एक वाजता गेला बैठा.
कितनी अच्छी छाव में बैठे हुए हैं सब लोग.
ये देखिए, ये पानी का टैंकर है, यहाँ पे सब हाथ मुंह धो रहे हैं.
चलो, हाँ, यहाँ पे पानी का टैंकर खड़ा किया और यहाँ पे सब हाथ मुंह धो रहे हैं.
ये हाईवे रोड है, इसके इधर हमारा घर है, नहीं इधर.
और ये हाईवे रोड है, उसके क्या उसके साइड में हमारा घर है. और ये क्या है? है तो कोई बंद पड़ा हुआ ट्रक है.
ये ट्रक की एक्सीडेंट हुई है ये.
मित्रांनो, आम्ही गेलो होतो मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, पण तिथं मंदिराचं गेट बंद होतं. तर आम्ही परत आलेलो आहे वापस. पण रस्त्याने येता येता आम्ही मी काढले होते दोन तीन व्हिडिओ.
थांब. हा.
तर आता ते तुमच्या सगळ्यांना इंस्टाग्राम वरती बघायला मिळणारच आहे. तर हे हे बघू शकता मित्रांनो, जाता जाता मला इथे ना एक छान अशी सुंदरशी गुढी दिसलेली आहे. तर बघा किती मस्त आहे.
अशी तर आपण गावाकडे साडीची घालतो, पण इथे ना आयती साडी होती आणि आयत्या साडीचीच गुढी लावलेली आहे. एवढंसा दांड आहे आणि आपल्या गावाकडे एवढी लंबी असती आणि म्हणत असतो की आपण सगळ्यात जास्त कोणाची मोठी सगळ्यात जास्त कोणाची मोठी गुढी आहे, तर त्याच्यासाठी आपण खूप मोठा एवढा दांडू आणतो आणि त्यांची गुढी लावतो. तर अं, तिथे किती छोटी होती, पण जाऊ द्या. चला मित्रांनो, आता जाणार आहे आम्ही दुकानामध्ये, जनरल स्टोअर मध्ये. तर माझ्यासाठी घ्यायची होती मला चेन. तर चला, सोन्याची नाही बर का.
नहीं आता नहीं.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं ऊन- उन्हात उभा होतो तेव्हा एवढी गर ऊन लागत होतं आणि हे बघा, आता इथं झाडाच्या थंड सावलीमध्ये आलो तर खूप थंड लागायला. तर हे बघू शकता, इथली लोकेशन म्हणजे इथलं बघू शकता.
चले क्या दुकान पे?
खूप थंड थंड झाड आहे. चला सिम्पी, तू का कौन से दुकान पे लेके जा रही थी हमें?
हम जा रहे हैं नेकलेस की दुकान पे ये.
चलो, हम जा रहे हैं नेकलेस की दुकान पे. तर मित्रांनो, एवढा लांबून चालत चालत आलो तरी पण काही सापडलं नाही. सांग ना कुठं तरी, कुठं आहे तर.
थोड़ा सा आगे.
थोडं समोर जायचं.
आठ दस मिनट रास्ता है.
चला. रस्ता पण बघा कसा चढायचा आहे, तर जसा डोंगरावर चढायला. फ्रेंड, हम पहुंच चुके हैं. चलो चलो चलो.
बिना चप्पल चप्पल निकाल रही मैं चप्पल.
काल नाही.
बोलून ना.
तर मित्रांनो, इथं आहे ही लवची आहे, पण ही आहे हारची.
नहीं, मैं बोल रहा हूँ अभी अभी लेके जाओ, पप्पा से बात कर लेना, पप्पा
तर हे बघू शकता,
पप्पा
लगा.
ही छान आहे.
ठीक है, दूसरा कौन सा है?
दूसरा इश्यू.
दादी को दादी ये ये दोनों ही है ठीक.
अगर चैनल में आते
ही एक चॉईस केलेली आहे मी. तर थोडी बाजूला.
चेन
और दूसरे लेंगे.
ठीक है,
चेन है अजून.
आहे का याच्यामध्ये? हा.
पहले लेके जाओ.
हे नाही गेलेली. हे वाला.
लेकिन अभी शाम को मैं आएगी इसको सौ.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे घरी. तर मित्रांनो, हा माझं तुम्ही तुमच्या सगळ्यांना विसरूनच गेले की आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायचंच विसरले. तर सॉरी फ्रेंड, खूप लेट शुभेच्छा देत आहे मी. तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुमच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, हे नवीन वर्ष तुमच्या सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही मी ईश्वर चरणी प्रार्थना करते, गुढीच्या चरणी प्रार्थना करते. तर मित्रांनो, चला तर आता मी घरी आलेले आहे आणि आता मी जन म्हणजे आता जनरल स्टोअर मध्ये गेले होते आणि मी ही साखळी घेतली. तर ही सोन्याची आहे का चांदीची आहे, म्हणजे आता बाजारची आहे का हे सांगा तुम्ही. आणि तसं तर आता तुमच्या सगळ्यांना माहितीच झालं असेल की आता जनरल स्टोअर मधून घेतलेली आहे, तर ही आता कशाची असू शकते. तर तर मित्रांनो, चला आता मी तुमच्या सगळ्यांना आमची गुढी दाखवते. तर चला, गुढीसमोर मी रांगोळी टाकलेली आहे, रांगोळी एकदम मस्त काढलेली आहे. चला, मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. आणि जास्त मोठी नाही काढली, छोटीच काढलेली आहे. तर चला.
मित्रांनो, ही आहे आमची गुढी. तर हे बघा, मी अशी रांगोळ काढलेली आहे आणि ही इथं आहे आमची गुढी. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि ती झोप घरी ती झोप लागती.
चला, बाय बाय.
असं मला कामच वाटत नाही.
आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.